नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपण जीवन जगत असताना जे काही कृती करतो, जे काही काम करतो, त्याला आपल्याकडे कर्म असे म्हणतात. आणि ह्या कृतीमागे, या कर्मामागे प्रत्येक कर्माचं फळ त्या ठिकाणी ठरलेलं असतं. मनुष्याने कुठलीही कृती करू द्या, त्यामागे त्याचं फळ ठरलेलं असतं आणि ते फळ माणसाला भोगावंच लागतं. जर मनुष्याने चांगली कर्म आयुष्यामध्ये केली तर त्याच्या वाट्याला सुख येतं आणि वाईट कर्म जर आयुष्यामध्ये केली तर त्याच्या वाट्याला दुःख येतं. एका सुभाषितकाराने असं वर्णन करून ठेवलंय की यथाधेनु सहस्रेषु वत्सो विंदती मातरम तथा पूर्वकृतम कर्मम कर्तारमनुगच्छती. ज्याप्रमाणे एखाद्या हजारो गाईच्या कळपामध्ये वासरू आपल्या आईला बरोबर ओळखतं, तिच्याजवळच जातं, त्याचप्रमाणे एक जे कर्म केलेलं मनुष्याने असतं ते कर्म त्या कर्त्याजवळ अवश्य त्या ठिकाणी येतं, त्याचं फळ त्या कर्त्याला भोगावंच लागतं. याच्याविषयीची एक मी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. काय झालं, कुरुक्षेत्रामध्ये कौरव पांडवांचं युद्ध झालं. त्यानंतर भीष्माचार्य शरशय्येवर उत्तरायणाची वाट बघत बसलेले होते. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण पांडवांना घेऊन त्यांच्या भेटीला गेले. गेल्यानंतर भीष्माचार्यांनी भगवंताला प्रश्न केला की कृष्णा, मी या जन्मामध्ये कुठलंही पाप केलेलं नाही एवढं मला माहिती आहे, मग माझ्या वाट्याला हे दुःख का आलं? कृष्णांनी त्यावेळी सांगितलं की तुम्ही या जन्मामध्ये पाप केलं असल्याशिवाय तुमच्या वाट्याला हे दुःख येणार नाही. कदाचित असं झालं असेल की मागच्या कुठल्या जन्मामध्ये आपण पाप केलं असेल, त्याचं फळ आपल्या वाट्याला आलंय. तुम्ही दुःख भोगत आहात याचा अर्थ म्हणजे तुमच्याकडून कुठलं ना कुठलं तरी पाप त्या ठिकाणी. त्यावेळी भीष्माचार्यांना भगवान श्रीकृष्णांनी काही त्यांचे पूर्वीचे जन्म दाखवले. त्यापैकी एका जन्मामध्ये भीष्माचार्य एक राजपुत्र होते आणि वनामध्ये शिकारीसाठी फिरत असताना रस्त्यामध्ये त्यांना एक सरडा आलेला दिसला. भीष्माचार्यांनी तो सरडा पाहिला आणि आपल्या भात्यातून बाण बाहेर काढला आणि त्या बाणाच्या टोकाने तो सरडा उचलला आणि दूर फेकून दिला. तो सरडा फेकून दिल्यानंतर एका निवडुंगाच्या पानामध्ये जाऊन त्याच्या काट्यामध्ये जाऊन अडकला. काही काळ जिवंत राहिला आणि तो मृत्युमुखी पडला. हे पाहिल्यानंतर भगवंतांनी सांगितलं की हे पाप तुमच्या हातून घडलंय. त्या सरड्याला तुम्ही फेकून दिलं आणि तो काट्यामध्ये जाऊन अडकला आणि त्या कारणाने त्याचा मृत्यू झाला आणि ते पाप घडल्यामुळे हे दुःख तुमच्या वाट्याला आलं. बघा मंडळी, कुठल्या जन्मात केलेलं कर्म कुठल्या जन्मात भोगावं लागलं. याचा अर्थ काय, तर माणसाने जे कर्म केलेलं आहे ते भोगल्याशिवाय त्याच्यापासून त्याची मुक्तता होत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये कर्म करत असताना माणसाने कायम सत्कर्मच करावीत, जेणेकरून आपल्या वाट्याला कधीही दुःख त्या ठिकाणी येणार नाही. धन्यवाद. शुभम भवतु.